समोर बघू शकता खुटारीचा सोन्या, बिनजोडसाठी पळणारा हा सोन्या आणि विशेषतः म्हणजे एकंदरीत आपण शरीरयष्टी बघू शकता फिटनेसमध्ये. Rohidas Jogale यूट्यूब चॅनेलतर्फे आपल्या सर्व बैलगाडा प्रेमींचा मनापासून स्वागत करतो. आज आपण आलेले आहोत रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कुंडलजकरांनी जो भव्य असा आखाडा आयोजित केलेला आहे. या संदर्भात आपण येथे कोणते कोणते टॉपचे बैल आलेले आहेत या संदर्भात माहिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे बैलगाडा चालक असतील, मालक असतील, या संदर्भात मुलाखत देखील घेण्याचा आपण प्रयत्न नक्कीच करणार आहोत. आणि आपण या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण बैलगाडा क्षेत्रातील तसेच वेगवेगळ्या क्षेत्रातील आपल्याला ब्लॉग नक्कीच पाहायला मिळतील. तर आपण मागच्या बाजूला बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात गाड्या पार्क केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि फाटीमध्ये किती मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली हे देखील आपण दाखवण्याचा या ब्लॉग चॅनलद्वारे प्रयत्न नक्कीच करणार आहोत. ब्लॉग आपण असंच कंटिन्यू करा. कुठून आले दादा?
उरण पनवेल.
ओके, बैलांचं नाव काय?
स्वामी आणि गरुडा.
ओके, घरचा पायरा आहे की साज आहे?
नाही, घरचा साज आहे.
ओके, आणि या सीझनचे किती गुलाल झाले?
आता आपण पहिल्यांदा या पावसाळ्यानंतर आता पावसाळ्यामध्ये त्यांचे दहा ते बारा गुलाल झाले.
ओके, अतिशय अप्रतिम अशी कामगिरी आहे. त्याचप्रमाणे ड्रायव्हर कोण आहेत गाडीवरती?
मी स्वतः हाकलतो.
ओके, नक्कीच ड्रायव्हर क्षेत्रातील आपल्याला जो अनुभव किती वर्षापासून आहे जवळजवळ?
कमीत कमी दहा वर्षापासून.
ओके, आणि या अगोदर आपण पाहिलं असेलच एक दहा वर्षाच्या अगोदरच्या ज्या शर्यती होत होत्या, पराणी ज्याला आपण काठी बोलतो, या सहाय्याने शर्ती हाकलल्या जात होत्या. परंतु रायगड असेल, रायगड ठाणा जी बैलगाडा शर्यत जे जो रूल्स लागू केलेला आहे, एक अप्रतिम असा रूल्स लागू केलेला आहे, या संदर्भात आपण काय बोलाल?
जे रूल्स लावले ते चांगलेच केले, कारण की हा पण एक जीव आहे, नंदी आहे, शंभू महादेवाचा नंदी आहे आणि या नंदीला एखाद्या पराणीने किंवा काठीने मारणं हे चुकीचं आहे. शेतकऱ्याचा मला चार पायाचा हा खेळ आहे. हा खेळ आता जो चाललाय हा आम्हाला सगळ्यांना आवडतो आणि या खेळाला आम्ही सहमत आहोत.
ठीक आहे, आणि सुट्टी मेकर म्हणून कोण भूमिका बजावत होता आपली?
आपल्याकडे सुट्टी मेकर म्हणून सर्वच पोरं करतात, कारण की घरची बैल आहेत, कोणी धरतात कोणी सोडतात, सर्व फॅमिली मधली पोरं आहेत.
तर दोन्ही बैलांकडून काय अपेक्षा असतील?
आपल्या अपेक्षा एकच, कारण की दोन्ही बैल आतापर्यंत आपल्याला नाराज नाही केला. आज नाराज म्हणजे पेंडिंगला गाडी राहिलेली, अजून परत निकाल समजला नाही. आम्ही इकडे आलोय बैल घेऊन, निकाल बघायला आमचा मोठा भाऊ गेलेला आहे.
ओके, आणि कुंडलजकरांचा कर्जत तालुक्यातील हा दुसरा मैदान आहे, पहिला मैदान झाला अंजपकरांचा, तर या मैदानाबद्दल आपण काय बोलाल?
हा मैदान अप्रतिम आहे, एकदम चांगला पट पण आहे, सुंदर असा नियोजन आहे. गेल्यानंतर जास्त वेळ काय गाडी सुटायला लागला नाही. पब्लिकला सहमत करण्यासाठी तेवढेच गाववाले सहमत आहेत.
ठीक आहे, नक्कीच माहिती दिल्याबद्दल धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद. दादा, कुठून आले आपण? पावलोली. ओके. आणि गुलाल झालेला दिसतोय. समोरची जोडी कुठली होती
समोरची वांगणी पनवेल.
आणि जोड पायरा होता का घरचा साज होता?
नाही, पायरा आमच्या आत्याच्या मुलाचा बैल येतो बकासूर आणि हा सोन्या.
ओके. आणि या सीझनचे किती जवळजवळ गुलाल झाले? या सीझनचे गुलाल किती आले?
हा पहिलाच गुलाल आहे.
आणि कुंडलजकरांच्या मैदानाबद्दल काय सांगाल आपण?
मैदानावर बोलावतं ते मैदान खूप सुरेख केलं त्यांनी, मस्त पाठी नियोजन वगैरे छान आहे एकदम.
ओके. दोन्ही बैलांकडून अपेक्षा काय असतील?
अपेक्षा काय ना, आमची गाडी गुलालात राहायला पाहिजे तेवढीच अपेक्षा आहे.
ओके. सुट्टी मेकर कोण होतं
सुट्टी मेकर ते दादा होते,
दादा काय बोला. आणि एक आमचा दिनेश शेट्टे आमच्या स्वतः होते.
आणि ड्रायव्हर कोण?
driver Umesh Driver Wadavali.
Driver Umesh driver Wadavali.
ठीक आहे, नक्कीच आपल्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
चॅनलचं नाव काय?
रोहित, समोर बघू शकता खुटारीचा सोन्या, बिनजोडसाठी पळणारा सोन्या आणि विशेषतः म्हणजे एकंदरीत आपण शरीरयष्टी बघू शकता फिटनेसमध्ये. आणि नक्कीच आपण मुलाखत घेण्याचा या संदर्भात प्रयत्न करणार आहोत काही वेळामध्ये. महाराष्ट्रातील अग्रेसर असणारा असा सोन्या आहे. बघू शकता खुटारीच्या सोन्या बैलाचं आगमन झालेलं आहे. तो बिनजोडसाठी सुप्रसिद्ध असलेला असा बैल आणि वेटिंगवरती आहे जोडी. खुटारीचा सोन्या बैल बिनजोडसाठी सुप्रसिद्ध असलेला असा बैल. दादा, कुठून आले आपण?
आम्ही इथलेच आहे का नेरळचे, कोंडेलकर.
ओके. आणि पायरा कुठला आहे आता?
हा स्वामी आणि हा कुठे सोन्या.
ओके. आणि जे काय पायरा गाडी पळणार आहे याच्या अगोदर किती गुलाल झाले सोन्या बैलाचे?
सोन्याचे किती आले?
या सीझनचे किती गुलाल झाले?
सोन्याचं सोन्या पहिलाच ना.
सोन्याचा सोन्याची पहिलीच बिनजोड आहे ही ह्या सीझनची.
सोन्या बैलाकडून अजून अपेक्षा काय असतील आपल्याला?
काय नाही, आता अपेक्षा जेवढी अपेक्षा होती तेवढी पूर्ण केली त्याने गेल्या वर्षीच.
सुट्टी मेकरसाठी कोण असणार आहेत
सुट्टी मेकरसाठी आम्हीच असतो सर.
आणि ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर आता बघूया, नवीन ड्रायव्हर बघतोय.
नक्कीच माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. समोर बघू शकता सुगवेकरांचा झेंडू बैल, महाराष्ट्रामध्ये त्याचं मोठं नाव आहे.
धुलेवाले आणि सांगवीवाले आपण जरा स्टेज जवळ या. शरद क्रमांक वन सिक्स.
रेसवाडी.
नाव काय आपलं?
बैलाचं नाव भारत, माझं नाव केतन भद्रिके.
ओके.
आणि हे बैल आहे.
आणि गुलाल पाहून समजते की जोड शर्यत जिंकलेली आपली. पायरा होता का घरचा साज होता?
घरची गाडी आपली, दोन्ही बैल आपली घरची आहेत.
ओके. त्या बैलाचं नाव काय?
साई.
ते बघू शकता आपण शरीरयष्टी, योग्यरित्या शरीरयष्टी आपल्याला पाहायला मिळते. आणि समोरची जोडी कुठली होती?
तो बैल आम्ही कालच नाशिकवरनं मागवलाय आणि आज त्याची शर्यत केली.
ओके. समोरची जोडी कुठली?
शर्यतची जोडी अं, कर्जतची होती, सांगवी.
बैलाला फेरा वगैरे दिला होता का? कारण कालच तुम्ही माहिती दिली की आणलेला आहे बैल, तर फेरा वगैरे झाला होता का?
नाही नाही, फेरा वगैरे काय नाही, बैल असंच आपण उतरवला होता. आपले मित्र आहेत सुहास निंबलकर, त्याने बैल आपल्यासाठी पाठवून दिला होता.
की बैलाकडून आपल्या अपेक्षा काय असतील पुढे?
बैलाकडून अपेक्षा हीच, आपण काय हा नाद पैशासाठी नाही काय नाही, हा फक्त गुलाल भेटला ह्याच्यातच समाधान आहे.
आणि ड्रायव्हर कोण होते गाडीवरती?
कुणाल ड्रायव्हर आंबेशू.
ओके, आणि सुट्टी मेकरसाठी कोण होते?
सुट्टी मेकर मीच देतो, स्वतः सुट्टी असतो आणि माझा भाव असतो. दुसरा एक नाही, आमचा एक अं, बारक्या ड्रायव्हर हलवलीवाला, तो एक सुट्टीला असतो.
ओके, नक्कीच आपल्याला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
शिलवर आलो.
ओके, नाव काय आपलं?
हा नाव अं, याचं आमचा बैल हा जय भवानी आई प्रसन्न हरेश अं, कुशल हरेश मसने या नावाने पळतो शेळूचा.
ओके, मागच्या बाजूला बघू शकता आपण अ, बैलाची शरीरयष्टी अतिशय फिटनेसमध्ये बैल पाहायला मिळतोय आपल्याला. आणि जोडी जमले का?
हा आताच आमची गा- आम्ही नाव ठेवलेलं, आमच्यावर नाव फिरलंय पनवेल भिंगारली भिंगारलीवाले बरोबर. त्यांचं आम्ही पायऱ्याला बैल दिला. आमचा बैल छुपा पा- छुपा बैल आहे आमचा.
ठीक आहे, त्याचप्रमाणे अ, हा बैल पायरा म्हणून दिलाय का कधी?
पायऱ्या म्हणून दिलाय बऱ्याचदा, बरेच फोन येतात, पण आपण कोणाला कधी नाही बोललेलं नाही. पण आम्ही जेव्हा कोणाकडे पायरा मागतो तो बऱ्या लोकांचे बरेच कारण येतात, असं असतो, तसं आहे, असं आहे, तुमचा बैल असं आहे, तसं आहे. पण आम्ही आजपर्यंत आमच्याकडे कोणी बैल मागित मागितला, आमच्या लेवलवर पळणार पळणारा असेल, आम्ही त्यांना असंच बैल दिलेलं आहे.
या सीझनचे किती गुलाल झाले?
आमचा आज पहिलाच मैदान आहे. बैल घाटावर होता, आताच बैल खाली आले. आज आम्ही पहिल्याच मैदानाला त्याला घेऊन आलो.
सुट्टी मेकरसाठी कोण असणार आहेत, काय आयोजन?
टीम मेकरसाठी
सुट्टी मेकर हा स्वतःच असतो.
हां,
कुणाल तामाने. अं, त्याचे मालक हरीश दादा ते सुद्धा असतात.
ओके, आणि ड्रायव्हर कोण आहेत?
पिंट्या दादा ड्रायव्हर स्वतः मालक, घरचीच पूर्ण टीम आहे.
ओके, म्हणजे ऑलराऊंडर आहेत.
ऑलराऊंडर, घरचीच टीम.
ठीक आहे, नक्कीच माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आपल्याला.
धन्यवाद.
आम्ही वडोल खालापूरमधून आलो.
ओके, बैलाचं नाव काय आणि आपलं नाव?
या बैलाचं नाव संग्राम. त्याचं अं, माझं नाव ज्ञानेश्वर दत्ता पाटील अं, आणि त्या बैलाचं नाव संग्राम बादशाह.
ओके, घरचा साज होता की पायरा होता?
नाही, आमचा हा घरचा साज आहे.
आणि अ, जवळजवळ गुलाल पाहून समजतं की जोडी जिंकलेली आहे.
हो.
अ, या सीझनचे किती गुलाल झाले जवळजवळ?
या सीझनचं म्हटलं तर हा आमचा पहिलाच गुलाल आहे. दोन तीन गुलाल आमचे पडले स्टार्टिंगला आणि आता म्हणा तरी पहिलाच गुलाल.
ओके, आज गुलाल झाले. समोरची जोडी कुठली होती?
समोरची जोडी ही गोडवण अशी कुठेतरी होती.
आणि अ, मल्हार अ, जो काय आपला बैल आहे याकडून काय अपेक्षा असतील पुढे?
बैलाच्या अपेक्षा आहे आमच्या, आम्हाला या खूप आहेत. बैल हा आमचा पलेल अजून पुढे, कारण की आताच आमचा बैल रुटीनला आलेला आहे. एक दोन तीन महिने बैल थोडा खराब होता, त्याच्यामुळे काय आम्हाला एवढं काय उत्साहित नव्हता. पण आ- आता बैलाकडे बघून असं वाटते की आमचा दोन्ही बैल आमचे या पुढे गुलालात राहतील, ही त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे.
त्या बैलाचं नाव काय?
त्या बैलाचं नाव आहे संग्राम.
आणि मल्हार किती जाती?
हा संग्राम आहे. हा सहा सहा जाती आणि तो चार जाती.
ओके, आणि आज जो मैदान कर्जत तालुक्यातील अ, या सीझनचा पहिलाच अड्डा आहे कुंडलजकरांचा, अ, मैदानाबद्दल काय सांगाल आपण?
मैदान हा अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन, अतिशय चांगल्या प्रकारे, कुठल्याही प्रकारची दगदग किंवा बैलांना त्रास किंवा आपल्याला त्रास कुठल्याही प्रकारे नाही. कुठे ट्रॉफिकला त्रास नाही किंवा बैल बांधायला त्रास नाही. चांगल्या प्रकारे नियोजन त्यांनी केलेले आहे.
ठीक आहे, आपल्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. अ, धन्यवाद दादा. अ, कुठून आले आपण?
डोणे वांगणी.
नाव काय आपलं?
माझं नाव गौरव अनंत कोरडे.
आणि बैलाचं नाव?
प्रधान.
ओके, आणि पायरा आहे का घरचा साज आहे?
पायऱ्या आम्हाला.
ओके, समोरची जोडी कुठली लागली?
सरळगाव.
किती जाते बैल?
बैल दुसरा आहे.
ओके, बैलाकडून अपेक्षा काय असतील आपल्याला?
आता अपेक्षा तरी बैलांनी भरपूर पुऱ्या केल्यात, अजून आहे. आता बैलाची दुसरी शर्यत जमले, पहिली गाडी झाली.
सुट्टी मेकरसाठी काय नियोजन असणार आहे?
सुट्टी मेकर बैल थोडा सुट्टीला मस्तीच करतो, तर आता आमचा भाऊ आहे, तो सगळं मॅनेज करतो.
ड्रायव्हर कोण आहेत?
ड्रायव्हर आपला पंकज ड्रायव्हर.
ओके, नक्कीच आपल्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. समोर बघू शकता, ज्याप्रमाणे बैल बाजार भरतो त्याप्रमाणे अ, बैलांची गर्दी आहे. मोठ्या प्रमाणात अ, गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
खुटारीवरून.
ओके, बैलाचं नाव काय आणि आपलं नाव?
सचिन सुनील म्हात्रे.
बैलाचा मालक कोण आहे?
मीच आहे.
ओके, आणि जोडी जमले का?
जमलेलं आहे.
ओके, जोड कुठला लागला?
कर्ज चालायचे आहे.
आणि पैरा आहे कोणता आहे?
पहिला आपला सरदार आहे पडवळ.
ओके, बैलाची विशेषता काय आहे?
विशेषतः म्हणजे चांगला स्पीड बीड चांगला लागतो.
ओके, किती जाते?
आता चौसा नाही झाला.
ठीक आहे, आणि ग्राउंडबद्दल आपण अ, कर्जत तालुक्यातील एक भव्य मैदान आहे कुंडलजकरांचं, या मैदानाबद्दल काय सांगाल आपण?
ग्राउंड तर एक नंबर छान आहे, मस्त पाठी एक नंबर.
ओके, आणि बैलाकडून अपेक्षा काय असेल अजून?
बैलाकडून काय अपेक्षा, आज शरद अं, चांगली गाडी फिरले, आपल्या मित्रांच्या पेऱ्यात दिला होता बैल, तर बोलतो चांगली गाडी फिरले, पण त्यांना काढायचं होतं सोन्या, सोन्याची शर्यत जमल्यामुळे जरा हाच काढतो, तर याने गाडी काढून दाखवावी अशी आमची अपेक्षा आहे.
आणि अ, पैरा म्हणून दिलेला आहे का बैल कधी कोणाला?
पैरा म्हणजे यांच्या बैलाशी पळवला होता पाटगावला, तेव्हा पण चांगली गाडी केली.
ठीक आहे, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच आपल्याला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
ओके, धन्यवाद.
Thank you दादा.
सामना सामना ना.
समोर बघू शकता प्रेक्षक अ, टेम्पोच्या टपावरती बघून शर्यतीचा आनंद घेतात. काही प्रेक्षक गवतामध्ये बसून शर्यतीचा आनंद घेतात. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. गर्दीचं प्रमाण जसं टाइम होतं तसं वाढत चाललेलं आहे. समोर बघू शकता फूड स्टॉल मोठ्या प्रमाणात लावलेले आहेत. एकंदरीत अ,
बघा कुटारीकरांचा सोन्या बाईकवर नाही तर थोडासा लक्ष द्या. मागच्या देखील सीझनला धुमाकूळ घातला होता. हो सोन्या आणि गाड्या सुटल्या बघा बाईकवर, लक्ष द्या. सुंदर
सुट्टी मेकरच्या इथं बैलजोड्या मोठ्या प्रमाणात वेटिंगवर आपल्याला पाहायला मिळतात. पब्लिक बघू शकता आपण. जे आपण बघू शकता अ, आखाड्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पब्लिक आपल्याला पाहायला मिळते.
आयुष महर्षी शिर्के डेरेवली पनवेल हे देखील विंजोरचे गुलालाचे मानकरी यांच्याकडनं समालोचन करण्यासाठी दोनशे इनाम आणि आनंद पाटीलला शंभर इनाम. प्रमोद ठोंबरे बैलांजवळ चला कुंडलकर.
समोरची पब्लिक बघू शकता आपण.
चला जमलेल्या गाड्या खाली झाल्या पाहिजे. चला जमलेल्या गाड्या सर्व पायथ्या जाऊ द्या.
सुट्टी मेकरच्या इथे आपण आलेले आहोत आणि तिथे देखील गर्दीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतंय.
आपण हा ब्लॉग इथे एंड करतोय. अ, नक्कीच आपण व्हिडिओ पाहिला असेल तर कमेंटद्वारे नक्कीच आपण फीडबॅक कळवा. त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. ब्लॉग आपण इथे एंड करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.